त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हेदपाडा गावात मूलभूत सुविधांचा अभाव, स्थानिकांचे जीवन धोक्यात. हेदपाडा ग्रामपंचायत, देवडोंगरा, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, विधानसभा इगतपुरी त्र्यंबकेश्वर, लोकसभा नाशिक. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हेदपाडा गावातील लोक आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. अनेक वर्षांपासून येथील नदीवर पूल नसल्यानं शालेय विद्यार्थ्यांपासून ते सर्वसामान्य नागरिकांपर्यंत जाणाऱ्या पावसाळ्यात जीव मुठीत धरून जीव जगावे लागत आहेत. पावसाळ्याच्या दिवसात नदीला पूर आल्यामुळे प्राथमिक शाळेतील मुलांना शाळेत जाणं अशक्य होतं. परिणामी त्या दिवसात शाळा बंद ठेवावी लागते. दुसरा मार्ग उपलब्ध असला तरी तो इतका लांब आहे की दैनंदिन जीवन विस्कळीत होतं आणि शिक्षणावरही याचा मोठा परिणाम होतो. या परिस्थितीत शाळा इकडची तिकडे, तिकडची इकडे अशी भरवली जाते आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान तर होतंच, पण त्यांचं भविष्यही अंधारात टाकले जाते. ही परिस्थिती पाहता स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी जबाबदारी स्वीकारून तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं आहे. स्वातंत्र्यानंतर 7 दशकांहून अधिक काळ उलटूनही अशा भागात पायाभूत सुविधा पोहोचू न शकणं हे लज्जास्पद आणि गंभीर प्रशासकीय अपयश आहे. हे गाव स्वतंत्र भारतात आहे का, असा संतप्त सवाल आता हेदपाडा गावातील नागरिक करत आहेत. प्रतिनिधी रवींद्र माळेकर, नाशिक खबर, त्र्यंबकेश्वर.